Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनीतील पाच पूर्णांक पाच टीएमसी पाणी कमी होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहराला पिण्यासाठी उजनी धरणातील पाणी भीमा नदीतून दहा मार्च पासून सोडले जाणार आहे. वीस ते एकवीस मार्च पर्यंत हे पाणी औज बंधाऱ्यामध्ये पोहोचणार आहे. तोपर्यंत भीमा नदी काठचा विद्युत पुरवठा कट केला जाणार आहे. औज बंधारा भरण्यासाठी अवघे अर्धा ते पाऊण टीएमसी पाणी लागते, मात्र त्यासाठी साडेपाच टीएमसी पाणी नदीतून सोडावे लागते. सध्या उजनी धरणातील पाणी पातळी वजा अठरा टक्के इतकी आहे. शहराला पाणी सोडल्यानंतरच साडेपाच टीएमसी पाणी कमी होणार असून त्यानंतर ही पाणी पातळी वजा तीस टक्क्यांपर्यंत खाली येईल. सोलापूरकरांना पुढील दीड महिने हे पाणी पुरेल. पुन्हा मे अखेरीस नदीतून पाणी सोडावे लागेल. आता धरणातील पाणी कमी होऊ लागल्यामुळे जिल्हा प्रशासनाने पाण्याचे तंतोतंत व्यवस्थापन सुरू केले आहे. Solapur महापालिकेने घेतलेल्या तीनशे दोन पदांच्या परीक्षेतील आरोग्य निरीक्षक, केमिस्ट, अनुरेखक आणि फिल्टर इन्स्पेक्टर या चार संवर्गांचा निकाल जाहीर. सोलापुरात आगामी दोन वर्षात बासष्ट गुंतवणूकदार करणार एक हजार चारशे ब्याऐंशी कोटींची गुंतवणूक. बालाजी केमिकल्स, कोठारी उद्योग, लोकनेते इंजिनियर्स आणि महेश ॲग्रो आदींचा सहभाग. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात महापालिकेने नव्यानेच बसवलेली दीड कोटींची ध्वनी यंत्रणा निकृष्ट दर्जाची असल्याचा कलाकारांचा आरोप. तेरा मार्च ते सहा एप्रिल या दरम्यान निघणार Solapur ते श्रीशैल्य अशी नंदीध्वज पदयात्रा. आज भागवत एकादशी तर उद्या महाशिवरात्री. या निमित्ताने सोलापुरातील विविध मंदिरात अनेक कार्यक्रमांचे नियोजन.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin care वर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
Maharashtra त भाजप लढवणार पस्तीस जागा, तर शिंदेंच्या शिवसेनेला नऊ आणि राष्ट्रवादीला मिळणार अवघ्या चार जागा, अद्याप तिढा कायम. महाविकास आघाडी राज्यात अठ्ठेचाळीस पैकी वीस जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, पंधरा जागा काँग्रेसला तर दहा जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला देण्याच्या तयारीत. वंचितचा निर्णय अद्याप तळ्यात मळ्यात. शरद पवार यांच्याशी संबंधित असलेल्या लवासा प्रकरणी सीबीआय चौकशी करण्यासाठी जनहित याचिका दाखल, तर शरद पवार यांनीही हायकोर्टात दाखल केली हस्तक्षेप याचिका. बुधवारी सायंकाळी Solapur मंगळवेढा रोडवरील हॉटेल सुगरणजवळ झालेल्या अपघातात हायवेवर काम करणाऱ्या तीन मजुरांचा मृत्यू, अपघाताची होणार चौकशी. Solapur, पुणे, मुंबई, कोल्हापूर आदी ठिकाणी गाजत असलेल्या ड्रग्ज प्रकरणाची फाईल ईडीने मागवली, अनेकांची होणार चौकशी. केंद्र सरकारने चार हजार सातशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला दिली परवानगी. भूतान, बहरीन आणि मॉरिशसमध्ये जाणार भारताचा कांदा. केरळ सरकारचे पाऊल पडते पुढे. स्वतःची सरकारी इंटरनेट सेवा सुरू केल्यानंतर आता केरळात आज मल्याळम चित्रपट दाखवण्यासाठी लॉन्च होणार सरकारी ओटीपी प्लॅटफॉर्म. सात मार्च रोजी उद्धव ठाकरे धाराशिव जिल्ह्यात जनसंवाद यात्रा काढणार. औसा, उमरगा, तुळजापूर, कळंब आणि भूम या पाच ठिकाणी घेणार सभा. मार्च एंड जवळ आल्यामुळे Solapur महापालिकेने टॅक्स वसुलीसाठी सुरू केली जोरदार मोहीम. तीस दिवसात शंभर कोटी रुपये वसूल करण्याचे टार्गेट.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्तालयाने एक हजार एकशे ब्याण्णव गुन्हेगारांची लिस्ट केली तयार. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची माहिती. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचा जाहीरनामा तयार होतोय. जात जनगणना करण्याचे आणि तीस लाख तरुणांना नोकरी देण्याचे जाहीरनाम्यात आश्वासन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज श्रीनगरमध्ये करणार चौदाशे कोटींहून अधिक कामांच्या प्रकल्पांचे उद्घाटन. राज्यातील डायल एकशे बारा या सेवेमुळे तब्बल साडेसहा हजार जणांना मिळाला मदतीचा हात. पुण्यात पुतळा झाला तयार. आसाममध्ये एकोणतीस मार्च रोजी बसवला जाणार छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
ठाकरे गटासाठी आज सर्वोच्च दिवस. राहुल नार्वेकरांच्या निकालाला आव्हान देणाऱ्या याचिकेची दिशा आज ठरणार. समृद्धी महामार्गावर गोटा टायर म्हणजेच गुळगुळीत टायरला बंदी. आरटीओकडून तपासणी करत वाहनांवर केली जात आहे कारवाई. शिवसेना आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी. केसाने गळा कापू नका, राज्यातल्या भाजप नेत्यांना रामदास कदमांचा इशारा. पुणे पानशेत रस्त्यावर बारा जणांनी एका तरुणावर कोयत्याने केले सपासप वार. घटना सीसीटीव्हीत कैद. भाजप मुंबईतील लोकसभेच्या पाच जागा लढवणार. अमित शहांनी आशिष शेलारांकडून रिपोर्ट मागवला.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.